News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दिनांक 28 जुलै 2024 रोजी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विशेष फंडातून आज राजेवाडी ते पिलीव हद्द कारखाना रोड या रस्त्यासाठी विशेष निधी म्हणून गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून 2 कोटी रुपये मंजूर झाले असून आज त्यांचे बंधुराज सांगली जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते आज या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास युवा नेते तानाजी जरग, राहुल भैया पुजारी, संजय चांगण, पांडुरंग कोडलकर, बाळासाहेब माने, सरपंच प्रशांत शिरकांडे, शिवाजी वाघमारे, बाळासाहेब माने, विशाल हेगडे, बाळासाहेब पाटील हे उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच अकलूज ते दिघंची आटपाडी ST Pilive Bacheri Rajewadi मार्गे सुरू करण्यासाठी ST महामंडळाकडे मागणी केली आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी विनोद पुंड, आटपाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.